परमानंद माधव गोपाल. गेल्या काही दिवसातून परब्रह्म परमेश्वरानंद ब्रह्मांड नायक या परमेश्वराच्या परमपवित्र असं नामाचं अखंडित स्मरण चालू असताना कैवल्यवासी ईशाधिष्ठित जनकमुनी दादा फलटणकर यांचा त्या स्मरणात खंड पडला. म्हणजेच गेल्या शुक्रवारी त्यांना देवाज्ञा झाली. महानुभाव पंथात त्यानिमित्त आयोजित ही सांत्वन धर्मवार्ता, या धर्मवार्तेसाठी उपस्थित करमाड निवासी परमपूज्य परमादरणीय बाबाजी, तसेच गदाना निवासी बाबाजी, त्याचप्रमाणे छत्रपती संभाजीनगर निवासी दादाजी, त्याचप्रमाणे गदाना निवासी तथा बजाजनगर निवासी श्री बाबाजी. महानुभाव पंथामध्ये एक विधी आहे, जर कोणी सरलं तर त्याचं पात्र घालत असतात. याची नाळ आपल्याला कुठेतरी महाभारतापासून जुळलेली दिसून येते की जेव्हा श्रीकृष्ण चक्रवर्ती आणि अर्जुन एक क्षीराब्दीला जात होते, रस्ता स्वर्गातून होता, 99 पायऱ्या चढल्या, 100वी पायरी चढायची होती. भगवंताने अर्जुनाला सांगितलं, या 100व्या पायरीवर पाय मात्र देऊ नको. गेले, क्षीराब्दीत गेले, क्षीराब्दीचा क्रम सारला, पुन्हा वापस यायला लागले. पुन्हा भगवंताने सांगितलं, या पायरीवर पाय देऊ नको. आता दोन वेळा असं झाल्यानंतर अर्जुनाला राहावलं गेलं नाही. अर्जुनाने भगवंताला न राहून का होईना परंतु विचारलं की या पायरीवर तुम्ही मला पाय का देऊ दिला नाही? यावर भगवंताने उत्तर दिलं की तुझा पिता पंडू राजा याने 99 यज्ञ केले, 100वा यज्ञ पूर्ण करावा आणि स्वर्गामध्ये देवतेची प्राप्ती व्हावी, तितक्यात तो मृत्यूला प्राप्त झाला. आता अर्जुनाला हे ऐकून फार दुःख वाटलं की आपण जिवंत असताना आपल्या पित्याला एवढे कष्ट सहन करावे लागतायत, त्या पायरीमध्ये कोंडून राहावं लागतंय, येताना जाताना लोक त्या पायरीवर पाय देत आहेत, यावर काहीतरी उपाय करायला पाहिजे म्हणून भगवंताकडे त्यांनी उपायाची मागणी घातली. आणि भगवंताने उत्तर दिलं की जो एक यज्ञ बाकी राहिला होता तो त्याच्या प्रित्यर्थ तुम्ही पांडवांनी मिळून करावा. यानंतर अर्जुनाने सर्व भावंडांपुढे याचना केली, विनंती केली आणि त्या सर्वांनी यज्ञाचं आयोजन केलं. एक महिनाभर यज्ञ चाललं, त्यामध्ये भरपूर अशा मोठ्या प्रमाणावर अन्नदानाची क्रिया चालू होती. शेवटच्या दिवशी मात्र भगवंत म्हणतात की आज अन्नदान संपलं, परंतु हा यज्ञ सर्वांनी मिळून करायचा असतो आणि मीही कुठेतरी तुमच्यातीलच आहे, म्हणून मला कोणती तरी एक सेवा म्हणून आज झालेल्या अन्नदानातील 5 पत्रावळ्या उचलण्याची सेवा मला द्यावी. यावर अर्जुन आणि इतर पांडव म्हणतात की देवा, आम्ही असताना तुम्ही कष्ट कशाला घेता, तुम्ही कष्ट का सहन करता? यावर भगवंताने पुन्हा एकदा सांगितलं, यज्ञ हा संपूर्णांच्या सहयोगीने पार पाडायचा असतो मला हे करू द्या. ही सेवा काही कमी लेखण्याची नाही, ही देखील परमकोटीची सेवा आहे. यानंतर भगवंताने व्यास मुख्य करून काही पाच संत मंडळी होती, महर्षी मंडळी होती, त्यांच्या पत्रावळ्या उचलल्या. त्या पत्रावळीवर असणारा एक शीत, परमेश्वराच्या श्रीकर कमलाने तो शीत पवित्र झाला. आणि जेव्हा परमेश्वराने त्या उकिरड्यावर ती पात्र टाकली, रोज एक पक्षी तिथे यायचा, रोज बघायचा की परमेश्वराच्या संबंधित असलेला एक तरी पदार्थाचा कण मला प्राप्त व्हावा, एक किमान एक तरी शीत तरी पदार्थाचा प्राप्त व्हावा. 29 दिवस त्याने वाट बघितली, परंतु त्याचा मनोरथ काही सफल झाला नाही. मग शेवटच्या दिवशी जेव्हा त्याने बघितलं की स्वतः परमेश्वर ते पत्रावळी उचलून उकिरड्यावर टाकण्याला येत आहेत, तेव्हा त्याने बघितलं की आज माझा मनोरथ पूर्ण होणार. आणि परमेश्वराच्या संबंधाने श्रीकर कमलाने पवित्र झालेल्या अशा त्या एका शीताचं त्या पक्षाने ग्रहण केलं. आणि जसं इकडं ग्रहण केलं तसं स्वर्गात घंटा वाजला, मोठ्याने घंटा नाद झाला आणि अर्जुनाला आणि पांडवांना संपूर्णाला संदेश पोहोचला की पंडू राजाची त्या पायरीतून मुक्तता झाली. इतकं हे अन्नदानाचं महत्व आहे. जिवंत असताना तर आहेच आहे, परंतु प्रित्यर्थ करताना देखील अत्यंत त्याचं महत्व अनन्यसाधारण आहे. म्हणून मी तुमच्या लेकरासारखं, तुम्ही मायबापासारखे तुम्हाला एक सांगतो, आताच जोपर्यंत दोन पाय चार हात चांगले चालता तोपर्यंत एक 15-20 हजार बाजूला काढून ठेवा स्वतःचे, की गेल्यानंतर भाऊ म्हणा, मुलगा म्हणा, मुलगी म्हणा, ते तर पात्र घालतीलच, त्यात शंका नाही, परंतु तुमचंही काहीतरी असू द्या. आणि म्हणून स्वतःच आतापासून काहीतरी वेगळी रक्कम काढून ठेवा की गेल्यानंतर तुम्हाला कुठंतरी ती उपयोगाला. जन्मता क्षणी जोपर्यंत तुमचं आयुष्य तोपर्यंत अन्नदान कराच, परंतु गेल्यानंतरही मरूनही जगता यावं यासाठी काहीतरी एक स्वतःची जमापुंजी आताच राखून ठेवा. 15-20 हजारांत काही मोठं नुकसान होत नाही. पैसे कमवण्याच्या बाबतीत दोन नावं या जगात फार मोठी आहे. एक म्हणजे लंका रावणाची होती, दुसरी द्वारका तेही सोन्याची होती, ती देवाची होती. एकाची जळाली, एकाची बुडाली. तुमच्या या 15-20 अंगठ्यान, 10-5 अंगठ्यान 15-20 हजारांत काही होत नसतं. म्हणून तुम्हाला सांगतो, एक विनंती करतो म्हणा की काहीतरी एक रक्कम बाजूला काढून ठेवा, नंतर सर्व पात्र घालतीलच, परंतु आतापासून मरणाची सोय करून ठेवा की गेल्यानंतर देखील आपली गैरसोय होऊ नये यासाठी प्रयत्न असू द्या. जास्त वेळ घेणार नाही.
झाल्या झाल्या त्यांनी दान देऊन टाकलं होतं.
कैवल्यवासी ईशाधिष्ठित जनकमुनी दादा फलटणकर यांना श्रीकृष्ण महानुभाव आश्रम फैजपूर, तसेच आमच्या आश्रमाच्या संचालिका पूज्य तपस्विनी निर्मला अक्का पुसदेकर तथा समस्त पुसदेकर परिवारातर्फे तथा समस्त आश्रमातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि शब्दांना इथे विराम देतो. धन्यवाद.
यानंतर आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय साई